स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची यशस्वी कामगिरी, २ घरफोडीचे गुन्हे उघडकीस, 1,81,000चा मुद्देमाल जप्त. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विजयराज गिमारामजी माळी यांच्या खांडबारा येथील तलावीपाडा गावाजवळ असलेल्या शासकीय आश्रमशाळेच्या समोरील गोडाऊनमधून अज्ञात व्यक्तींनी सोयाबीनचे कट्टे चोरून नेले होते. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात दिनांक 18 मे 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेमार्फत या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी सूर्या उर्फ सुरेश रमेश गावित, राहणार सावरट, तालुका नवापूर आणि त्याचा मित्र आकाश जयसिंग वळवी, राहणार डोकारे, तालुका नवापूर यांनी त्यांच्या साथीदारासोबत केला आहे. आकाश जयसिंग वळवी हा नवापूर गावात होंडा शोरूमला येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला कारवाईसाठी रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नवापूर येथील होंडा शोरूमजवळ आकाश वळवी याचा शोध सुरू केला असता तो मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने आकाश जयसिंग वळवी, वय 28 वर्ष, राहणार डोकारे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. त्याला विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार सूर्या उर्फ सुरेश रमेश गावित, राहणार सावरट, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, प्रभू होळ्या गावित, राहणार उची शेवडी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार, दोघंही सध्या धुळे जिल्ह्यातील गुन्ह्यात अटकेत, रमेश गावित, राहणार गव्हाण, तालुका निहार, जिल्हा तापी, गुजरात फरार, सुभाष पूर्ण नाव माहीत नाही, राहणार वळली, तालुका निझर, जिल्हा तापी, गुजरात फरार यांच्यासोबत मिळून केल्याची कबुली दिली. आरोपींकडून 1,81,000 रुपये किमतीचा सोयाबीन, तूरडाळ इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यामध्ये विसरवाडी पोलीस ठाण्याचे 2 गुन्हे उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश मिळाले आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच police head constable Rakesh Vasave, police Naik Mohan Emdhere, police शिपाई राजेंद्र काटके यांनी केले आहे. Bureau report, Navapur express news, Visarwadi.